नमस्कार, मी सय्यद सफर शौकत. आपण पाहत आहात Tejwarta news network and entertainment channel.
कॅगच्या अहवालामध्ये जे जलयुक्त शिवारचं काम गेल्या सरकारच्या काळामध्ये झालं त्याचा खोलात जाऊन त्यांनी अभ्यास केला. नऊ साडेनऊ हजार कोटी हे राज्यामध्ये खर्च करण्यात आले होते आणि खर्च केल्यानंतर त्यातून जो फायदा व्हायला पाहिजे तो फायदा त्या पटीने झालेला नाही. आणि त्या बाबतीत जर आपण खोलात गेलो तर साध्या भाषेत बोलायचं झालं तर तो एवढा जो निधी होता जो कदाचित दुसऱ्या चांगल्या स्कीमसाठी, पाण्यासाठी, लोकांच्या हितासाठी वापर वापरू शकले असते, तो निधी कॅगच्या अहवालानुसार तो वाया गेला असं त्यांचं म्हणणं आहे. या बाबतीत महाविकास आघाडी सरकारने त्याच्यामध्ये एस आय टी ही स्थापन केलेली आहे आणि त्याच्यातून योग्य तो निकाल हा लोकांच्या समोर येईल. पण याच्यामध्ये राजकीय हेतू कुठलाही नसताना फक्त एवढंच आहे की लोकांच्या हिताचा पैसा हा अशा पद्धतीने वाया गेला असेल तर ते लोकांसमोर यावं, एवढाच हेतू हा महाविकास आघाडीचा आहे.
जय शिवराय, क्रांतिकारी जय भीम. बंधूंनो, आज या ठिकाणी आम्ही समविचारी पक्षातून कुर्डुवाडी नगर परिषद कुर्डुवाडी नगर परिषद ही माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या स्वयं पक्षाचीच म्हणजेच शिवसेना पक्षाची नगर परिषद ह्या ठिकाणी सत्ता आहे आणि ह्या ठिकाणी भुयारी गटारून सत्तेचाळीस कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे, पैसा लुटला गेलेला आहे आणि ह्या ठिकाणचे अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे चालू झालेलं आहे. ते काम तात्काळ थांबवून ह्याची त्रयस्थ यंत्रणा वापरून चौकशी करण्याची मागणी कुर्डुवाडी नगर परिषद समविचारी नागरिक, समविचारी पक्ष, समविचारी संघटनांनी केलेली आहे. आणि या ठिकाणी जे भुयारी गटर आहे, वास्तविक पाहता कुर्डुवाडी शहराला पुरेसा पाणी पुरवठा नाही तरी सुद्धा ही योजना आणलेली आहे आणि ह्याच कामावर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी स्थगिती दिली होती. ती स्थगिती कोणी उठवली, कशी उठवली हे काय शासन याला काय हे लागत नाही, म्हणजे जनतेला माहिती लागू देत नाही. आणि ह्या ठिकाणी जे आता सध्या पाईप पुरलेत ते निकृष्ट दर्जाचे आहेत आणि शिवाय त्या पाईपचा मेळ बसत नाही, कोणत्या भागात किती पाईप पुरले, किती व्यासाचे पुरले. आणि वास्तविक पाहता मल निसारण केंद्राला यांच्याकडे जागाच उपलब्ध नाही. जर जागाच उपलब्ध नाही, मल निसारण केंद्र तयार नाही केलं, बांधलं नाही, तर मग तुम्ही पाईपलाईन जमिनीखाली का टाकली? हा.